श्वासोच्छवासाच्या समस्यांमध्ये बंद नाक, मग त्यामुळे श्वास घ्यायला होणारा त्रास, सर्दी, common flu, common cold, sinus ह्याच्यामध्ये स्टीम इन्हलेशन हा खूप छान प्रकारे आपल्याला फायदा देते. आणि त्यामध्ये जर आपण निलगिरी ऑइल असेल, कॅम्फर असेल, मेंथॉल असेल असे नैसर्गिक इन्ग्रेडियंट घालून जेव्हा आपण वाफ घेतो तर त्यामुळे खूप छान प्रकारे आपल्याला ह्या सर्व समस्यांमध्ये फायदा होतो. मग आज आपण ही सर्व असे नैसर्गिक घटक असणारी गोळी म्हणजे ज्याला आपण वाफेची गोळी म्हणतो, मग त्याच्यामध्ये सिनारेस्ट व्हॅपो कॅप्सूल असतील, Karvol Plus Vapo Capsule असतील, इझी ब्रेथ व्हॅपो कॅप्सूल, ह्यापैकीच एक Karvol Plus Vapo Capsule ही आपल्याला कशा प्रकारे उपयोगी पडते याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी फार्मासिस्ट प्रियांका, Priyanka's Pharmacy तुमचं खूप खूप स्वागत करते. कॅप्सूल Karvol Plus ह्याच्यामधील की इन्ग्रेडियंट्स आहेत camphor, eucalyptus oil, chlorothymol, terpineol आणि मेंथॉल. ह्याचा कशा प्रकारे फायदा होतो? कॅप्सूल Karvol Plus ह्याच्यामध्ये जे नैसर्गिक इन्ग्रेडियंट्स आहेत म्हणजेच कापूर आहे, निलगिरी ऑइल आहे आणि मेंथॉल आहे. कॅप्सूल पाण्यामध्ये टाकून त्याचं स्टीम इन्हलेशन घेतल्यामुळे बंद नाक पटकन मोकळं व्हायला मदत होते. त्याच्यामुळे श्वास आपण इझिली घेऊ शकतो, म्हणूनच ह्याला डिकंजेस्टंट असं म्हणतात आणि डिकंजेस्टंट म्हणून ह्याचा उपयोग होतो. ह्यामुळे आपल्या श्वसन नलिकेतील जी सूज असते किंवा तेथील इरिटेशन असतं ते कमी येतं. त्याचबरोबर सायनसपासून आणि त्यामध्ये होणाऱ्या डोकेदुखीपासून आपल्याला मुक्तता मिळते. Karvol Plus कॅप्सूलमुळे कफ बाहेर पडायला मदत होते, व्यवस्थित श्वास घेता येतो. ह्याच्यामध्ये असणारा जो थंडावा आहे तो वाहता नाक असेल, रनी नोज असतं, इरिटेशन असतं, ह्याच्यामध्ये खूप छान प्रकारे आपल्याला फायदा देतं. म्हणूनच Karvol Plus ही सर्दीमध्ये, फ्लूमध्ये, कॉमन कोल्डमध्येही मोठ्या प्रमाणात वापरली जाते. स्टीम इन्हलेशन हे खूप छान प्रकारे आपल्या घशामधील जे स्नायू असतात तर त्या स्नायूंना आराम देतं आणि रेस्पिरेटरीचे जे काही आजार असतील त्याच्यामध्ये ह्याचा खूप चांगल्या प्रकारे आपल्याला फायदा होतो. आता आपण बघूया की ह्याने आपण स्टीम इन्हलेशन कसं घ्यायचं. कॅप्सूल व्यवस्थित वरून कट करायची, त्याच्यामधील जे लिक्विड आहे ते बऱ्यापैकी असं गरम झालेल्या पाण्यामध्ये ज्यातून वाफा येत आहेत तर अशामध्ये तुम्ही टाकायचं आहे. टॉवेलने झाकून घ्यायचं आणि दोन ते पाच मिनिटं मंद आणि दीर्घ असा श्वास आतमध्ये घ्यायचा की ज्याच्यामुळे आपल्याला त्याचा जास्तीत जास्त छान फायदा होईल. त्याचप्रकारे तुम्ही रुमालामध्ये आणि टिश्यूमध्ये सुद्धा ह्या कॅप्सूलचं लिक्विड टाकून त्याने सुद्धा श्वास घेऊ शकता, त्यामुळे सुद्धा आपल्याला छान फायदा येतो. काही वेळेला तुम्ही रात्रीचं उशीवरती, पिलोवरती सुद्धा हे लिक्विड टाकलं तर त्याने सुद्धा मंद श्वास घेऊन खूप छान प्रकारे असा फायदा होतो. बंद नाक, सर्दी, रेस्पिरेटरी इन्फेक्शनमध्ये आणि सायनसमध्ये ही वाफेची गोळी म्हणजेच कॅप्सूल Karvol Plus ही खूप लोकप्रिय आहे आणि खूप छान प्रकारे आपल्याला ह्याचं स्टीम इनहेलेशन हे मदत करतं. मी आशा करते की आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच उपयोगी ठरेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Priyanka's Pharmacyला सबस्क्राईब करायला विसरू नका. काळजी घ्या, निरोगी राहा.
आता माझं.